हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो.
काकांना ना मग सगळं काकांतो मंगल मोया.
<laughs> आता काय करायला चाललं आपण?
जल करायला चाललो.
काय काय?
जल करायला चाललो.
झाड लावायला चाललो.
हा.
हा. माझ्या चिनुल्याला पण झाडं लावायची एवढी आवड निर्माण झाली आहे ना की तो झाड कोणाला तोडून देत नाही.
हा.
लावायच्या नावाने तर सगळ्यात पहिला असतो आणि
पकलूच फोडतो पकलूच.
हा, चुकून कोणी आमच्या झाडाला हात लावला की चिनुल्याने धिंगाणा केलाच म्हणून समजायचं, नाही का?
हा, नाही का? थांब.
किती बोलतंय, आगाऊ पोरग झालाय. तर आज आम्ही म्हणजे टेरेसवरती ज्या काही 2-3 कुंड्या रिकाम्या होत्या तर त्यांना चिनी गुलाबाची काही रोपं आहेत तर ती लावायची आहेत, तर ती लावायला चाललो आणि त्याचबरोबर तुम्हाला दाखवतो की आम्ही आज कुठली कुठली लावलेली आहेत नव्याने झाडं. दाखवायची का? तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण चॅनलला अय बॅड मॅनर्स, Bad manners.
चला फटके. मॅनेज. Balance.
तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा.
आपण काय कर ले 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 करतोय. आपण चोप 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 करतोय.
हा रेड कलरचं बटन आहे ते दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला चिनी गुलाबाची रोपं आणली ती लावूयात आणि कुठून आणली ते पण तुम्हाला सांगते.
चलो चलो चलो.
<laughs> एक्साइटमेंट. तर ही काही चिनी गुलाबाची रोपं आहेत जी नाही का म्हणजे ते मल्टी कलर आहेत, मल्टी कलर आहे आणि चोरून आणले आम्ही ते चोरून, आणि आता आम्ही ते लावणार आहे कुंडीमध्ये आमच्या.
हा मग तिकडे
चोरून आणले. चोरी यासाठी केली की ते खूप छान आहेत, मला आवडले, त्याच्यामुळे चोरी केली.
मला पण आवडले. आपल्याला दोघांना आवडले.
मग लावायचे ना आपल्या कुंडीत?
हा बाय.
चला टेरेसवरच्या लावू.
चला जा.
त्याआधी इथे मी खाली 2 कुंड्यांमध्ये, दोन नाही 3 कुंड्यांमध्ये इथे लावलेले आहेत. चिनी गुलाबच आहेत ते, वेगवेगळे आहेत, मल्टी कलर आहेत त्याच्यामध्ये. आणि चिनी गुलाबाची एक खासियत आहे, इथे पण एक लावलेलं आहे मी. आणि इतकी सुंदर सुंदर फुलं दिसतात ना ही, खूप छान मस्त फुलं दिसतात, खूप मस्त दिसतात.
काय सांगू ना.
यांची खासियत ही आहे की यासाठी ना आपल्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे नाही का असं हे करावं लागत नाही. इथे पण लावलेलं आहे मी वरती हँगिंगवाला जो आमचा आहे ना पॉट, त्यामध्ये सुद्धा लावलेलं आहे. त्याच्यातले पण फुललेले आहेत मस्तपैकी असे फुललेले आहेत. तर ह्याची खासियत ही आहे की ह्याच्या सरळ एक काडी लावली ना आपण तरीसुद्धा खूप जास्त अशी फुलं तयार होतात त्याची. इथे पण लावलेले आहेत, आता इकडे पण लावले.
चलो.
इतकं छान आहे ना ते, मला खूप आवडलं. त्याच्यामुळे नाही का मी सगळीकडे असं लावून ठेवलेलं आहे. आता 2-3 कुंड्यांमध्ये बाकी तिथे पण मी आता लावून टाकते. म्हणजे याची खासियत ही आहे की ह्याची आपण जरी नाही का अशी एखादी ह्याला थांब बाळा एक मिनटं, की ह्याचं मूळच असावं असं काही नाही.
माझ्याशी बोलू.
एखादी अशी काडी जरी आपण तोडून लावली अशी, आता ही बघा ही अशी तोडून लावली ना
अरे मी काय करत माझ्याशी.
तर हे बघा असं जरी म्हणजे त्याला मूळ जरी नसेल ना, नुसती काठी जरी लावली ना आपण अशी तोडून, असं जरी तोडून लावलं ना फक्त, तरीसुद्धा त्याला 2 ते 3 दिवसामध्ये असं लगेच यायला पूर्ण कोंब यायला चालू होतं. हे बघा ह्याच्यामध्ये मी लावलेलं होतं तसंच, फक्त काठी लावलेली होती आणि 2 दिवसामध्ये त्याला एवढं मस्त असं आलेलं आहे. म्हणजे एका छोट्या काठीपासून पण आपण छान मस्त असं चिनी गुलाबाचं झाड जगवू शकतो, खूप मस्त जगवू शकतो आणि ते दिसायला खूप छान दिसतं. त्याच्यामुळे आम्ही खूप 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 असे मस्त सगळीकडे लावून ठेवलेले आहेत. वरती म्हटलं तर ह्या जेवढ्या सगळ्या छोट्या छोट्या कुंड्यात ना सगळ्यामध्येच आपण ते लावून टाकूयात.
माझ्याशी
हां बोला बोला काय?
मला नाही दिसत. पडला तो मी ना ठेवलो होतो, सगळी पडली होती. मी काय करत होतो, मी टेस्टला ठेवलो होतो. आम्ही गरबा जात होतो आमची. मग ती आम्ही काय करत होतो, आम्ही जाळ लावले ते तर मग तीच कडले.
तर आता मी यामध्ये लावायला चालू केलेलं आहे. तर मी जसं तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे याची एक साधी काडी जरी तुम्ही लावली ना तरीसुद्धा त्यापासून खूप छान असं मस्त झाड तयार व्हायला वेळ जास्त लागत नाही. आणि ह्याला कंटिन्युअस फुलं असतात. तुम्ही आत्ता पण पाहू शकता. म्हणजे मी आत्ता जेवढ्या कुंड्या तुम्हाला दाखवल्या प्रत्येक कुंड्यांमध्ये प्रत्येक अशी त्याची जी फांदी आहे ना त्या प्रत्येक फांदीला त्याला हे आलेली आहे, कळी आलेली आहे. आणि इथे पण बघा कुठेच असं मूळ वगैरे नाही आहे. मी फक्त त्याच्या काड्या तशाच रवते आहे. त्याच्यामध्ये माती थोडीशी मी सैल करून घेतली आणि त्याच्यामध्ये फक्त त्या काड्या अशा रवून घेते आहे. आणि ह्याची खासियत ही पण आहे की हे असं पटकन मरत नाही, इतकं छान जगतं आणि ऊन लागतं ह्याला, म्हणजे उन्हामध्ये हे खूप छान जगतं आणि नेहमी त्याला असे छान फुलं आलेली असतात जी बघताना पण आपल्याला खूप छान वाटत असतात. त्याच्यामुळं नाही का मी खूप ठिकाणी हे लावलेलं आहे. म्हणजे झालं असं की ह्या आधी मी नर्सरीतून सुद्धा आणलेलं होतं आणि नर्सरीतून आणलेली जनरली जी झाडं आहेत ती जगत नाहीत. म्हणजे माझा हा अनुभव आहे. मी खूप सारी झाडं नर्सरीतून घेऊन आलेली होते, पण त्यातली अगदी काही लिमिटेड झाडंच जगली, नाहीतर खूप झाडं अशीच मेली, म्हणजे ती जगलीच नाहीत. तर त्याच्यामुळं त्याच्यानंतर मग मी ट्राय केलं की नाही का असेच फांदी लावणं किंवा बियांपासनं उगवणं, फांदी लावणं, असंच अशी रोपं लावायला मी चालू केली. त्याच्यानंतर जे जे असेच लावलेले आहेत ना कुठल्याही ह्याच्याशिवाय, ती छान जगली आणि जे नर्सरीतून आणली ना ती जगली नाहीत. त्याच्यामुळं मग मी हे असंच केलं. आणि आत्ता हे तर हे जस्ट पाहिलं होतं मी आणि मला इतकं म्हणजे छान वाटलं ना ते, त्याच्यामुळं म्हटलं की हे घेऊन जाऊयात, काही फारसा फरक पडत नाही. आता बघा हे या एवढ्यातच मी 3 ते 4 कुंड्यांमध्ये हे सगळं लावून घेणार आहे. आणि फार फार तर 10 ते 15 दिवस, 10 ते 15 दिवसामध्ये ते इतकं छान फुलेल ना, खूप मस्त फुलेल आणि खूप छान दिसतं आणि कंटिन्युअस त्याला फुलं असतात.
आणि जोपर्यंत माझं हे चाललेलं आहे तोपर्यंत बघा आमचे राजे कसे मस्त टेरेसवरती खेळत आहेत. असं छानपैकी बघा सगळीकडे मी असं चिनी गुलाब लावलेला आहे. आणि इथे हा एक गुलाब आहे छोटावाला नाही का, तो गुलाब असतो तो गुलाब आहे.
हो.
आणि कोरफडीचं झाड आहे, बाकी सगळे ह्याचेच लावलेले आहेत.
हो.
आणि खूप छान खूप सुंदर दिसतात. आता हँगिंग करणार आहे मी त्याचे, तर तो जेव्हा DIY करेल त्यावेळेला मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर इथले मनी प्लांट मी एकाच फक्त हँगिंग पॉटमध्ये ठेवले, बाकी सगळ्यामध्ये अशी वेगवेगळी झाडं लावली. तिथे पण हे फुलाचं लावलेलं आहे आणि ते पण मस्त, इतकी मस्त म्हणजे कंटिन्यू फुलं असतात त्याला, पिंक आणि व्हाईट शेडमध्ये फुलं आहेत ती. त्याचं मला नाव माहीत नाही पण ती फुलं खूप सुंदर दिसतात. तर तो पॉट मी तिथे लावलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारचा जो आहे ना त्याच्यामधला पण मी मनी प्लांट काढून टाकला, त्यामध्ये सुद्धा दुसऱ्या बिया टाकलेल्या आहेत. इथे हे चिनी गुलाबाचं लावलेलं आहे, किती छान दिसते बघा, 3 फुलं आलेली आहेत, बाकी सगळ्यांना कळ्या आहेत. आणि हे एक लेव्हेंडर कलरचं झाड आहे, ते एक त्याच्यामध्ये मी लावलेलं आहे. त्याचबरोबर परवा वटपौर्णिमेला गेले होते तेव्हा तिथून हे गणेश वेल आणलेलं आहे मी, तर ते सुद्धा मी तिथे लावलेलं आहे. त्यालासुद्धा खूप सुंदर अशी खूप छान आणि छोटी छोटी मस्त अशी झाडं येत असतात. आणि त्याचबरोबर आमच्या शेजाऱ्यांनी मला मागे दोडक्याच्या आणि अजून कसल्या तरी बिया आहेत त्यामध्ये, तर त्या दिलेल्या होत्या आणि त्या मी कुंडीत घालायची विसरले होते. तर म्हटलं आता आपण हे करतोच आहे तर त्या बिया आपण टाकून देऊयात कुंडीमध्ये, जेवढ्या उगवतील तेवढ्या उगवतील. तर आता त्या पण मी इथे टाकून देते कुंडीमध्ये, म्हणजे ते आता पाऊस पण पडतोच आहे थोडाफार आणि तसंही पाणी मी घालतच असते, त्यामुळं काही जळायचा वगैरे प्रश्न येत नाही, उगवतील छानपैकी. तर मग आता 3-3 मी इथे हे पण लावलेले आहेत बघा, माझे नारळ 3-3 नारळ आहेत. तर हा लेटेस्टवाला सगळ्यात छोटा नारळ आहे, तर त्या कुंडीमध्ये भरपूर स्पेस आहे, तर म्हटलं की आपण त्याच्यामध्येच टाकूयात म्हणून, कारण त्याच्यामध्ये स्पेस आहे आणि ह्याचं वेल छानपैकी येईल. मग त्यामध्ये मी त्या बिया टाकल्या, ज्यामध्ये मला वाटतं त्या ब्लॅकवाल्या कशाच्यात माहीत नाही आणि दोडक्याची बी पण आहे त्याच्यामध्ये. तर अशा सगळ्या बिया मी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि जिथे मिळेल तिथे चिनू पटकन चान्स बघतो की चल ये घरी चल.
आपल्याला खेळायला मिळेल. त्याला म्हटलं चला आता घरात शिरा, ऊन लागायला लागलेलं आहे, कारण 12 सव्वा बारा वगैरे वाजलेले आहेत आणि ऊन इतकं जास्त लागतंय बघा, असं वाटणारच नाही की पावसाळा आहे म्हणून.
चल.
तर असं सगळं आज आम्ही प्लांटिंग केलं असं मस्त नाही का. म्हणजे हे एक झाड बघा, हे एक लावलं होतं मी, ते ह्याचं आहे, म्हणजे वेल्वेटचं फूल येतं त्याला, तर छोटंसं असं फूल तिथे आलेलं तुम्हाला दिसतंय वेल्वेटचं. तर ते फूल थोडंसं मोठं झाल्यावर मी तुम्हाला दाखवेलच. आत्ता बघा खूप छोटंसं आहे, खूप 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 छोटंसं आहे.